शरद पवार यांनी नुकतेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवारांविषयी घरातील पवार व बाहेरचे पवार असं वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या विधानाचे राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटले होते. पण आता स्वतः पवारांनी आपल्या विधानाचा विपर्यास करण्यात आल्याचा दावा केलाय. तसंच महिला सक्षमीकरणासाठी आपण नेहमीच मोठं काम केल्याचंही ते म्हणाले. भाजपच्या जाहीरनाम्यात प्रत्येक पानावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो आहे. शिवाय प्रत्येक वाक्याच्या शेवटी लाएंगे करेंगे म्हणलंय. मग दहा वर्ष काय केलं असा सवाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. त्यांनी काँग्रेस आणि भाजपच्या जाहीरनाम्याची तुलना करत भाजपवर टीका केली आहे. कोण संजय राऊत? तुम्ही माझा स्तर पाहून तर प्रश्न विचारा असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय राऊत यांना लगावलाय. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलंय. याविषयी देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी कोण संजय राऊत असं म्हणत या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. भाजप आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याबाबत पत्रकार परिषदेत भूमिका स्पष्ट केली. यावेळी ते बोलत होते. राहुल गांधी यांना निवडून येणार नसल्याचं माहिती आहे, त्यामुळे ते प्रत्येक नागरिकाला ताजमहाल बांधून देण्याचंही आश्वासनच देतील असाही टोला देवेंद्र फडणवीस यांनी लगावलाय. आमदार खासदार खरेदी करण्याचा धंदा भाजपनं सुरू केलाय. दोन वर्षात सर्व भ्रष्टाचारी भाजपात गेले अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊत भाजप विरोधात आक्रमक झाले आहेत. त्यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवलाय. तर सकाळी त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनच्या चौकशीची मागणी करणारं पत्र मोदींना लिहिलंय. यावरही त्यांनी भाष्य केलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न दिल्यास येत्या चार जूनपासून पुन्हा बेमुदत उपोषण सुरू करणार आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी त्र्याण्णव मतदारसंघात मराठ्यांचं वर्चस्व असल्याचं सांगून सहा जूनपूर्वी राज्य सरकारनं मराठा आरक्षण द्यावं, अन्यथा विधानसभा निवडणुकीची ताकदीनं तयारी करणार असल्याचा इशारा मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे यांनी दिलाय. तसंच येत्या आठ जून रोजी सहा कोटी मराठी बांधवांची नारायणगडावर नऊशे एकर परिसरात सभा आयोजित करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे.